शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्लॉट व्हिजिटसाठी आलेलो आहोत. अ, सर आपला अ, परिचय सांगा.
रोहन राजेभाऊ जाधव, राहणार चिंचपूर ढगे, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
आपण अ, ही पेरूची लागवड केली. अ, सर लागवड कधी केली?
लागवड आपण वीस ऑगस्ट रोजी केलेली दोन हजार तेवीस.
तर अ, ही लागवड करताना शेताची निवड कशी केली आणि मशागत क- कशा पद्धतीने केली, जर आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
लागवड करताना आपण निचऱ्याची जमीन, जेणेकरून की पाणी कुठं साचलं नाही पाहिजे, तालीच्या शेजारी सगळं पाणी निचरा व्हावा. नांगरट केली. नांगरट केल्यानंतर रोटावेटर एकदा मारून घेतलं.
हां
नऊ फुटावर लेटर काढलं.
हां.
मग लेटर काढल्यावर शेणखत जमीन लेवलला टाकून घेतलं, नॉर्मल बेसोडोस टाकून घेतला.
हा हा
रोटावेटर केलं, सगळं ओके केलं आणि लागवड करून घेतली. लागवड आपण नऊ बाय चार केलेली.
बरं बरं.
हा.
तर अ, आपणाला आता हे किती क्षेत्र आहे आपलं लागवड केलेलं?
आपलं हे दोन हजार झाड आहे, बावीसशे बावीसशे ते दोन हजार झाड आहे. दोन एकर क्षेत्र आहे आपलं हे.
अ, रोपांची संख्या अंदाजे किती बसलेली?
अंदाजे रोपांची संख्या ही बावीसशे ते तेवीसशे बसलेली, काय तुटाळं हे कमी जास्त कानकोचं रान असल्यामुळं.
हा.
हा.
अ, लागवड केल्यानंतर अ, आपण अ, झाड कसं डेव्हलप केलं, जर आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
लागवड केल्यानंतर झाड आपण झाडाची मिनिमम आपण अ, रोपाची जी आणली होते ही ह्या साईजमध्ये होते. जमीन लेवलला झाड आपण हे असं लावलं, कमीत कमी सहा सात पानावर म्हणजे आलं, एक अर्धा इंच पाऊण इंच आपलं अर्धा फुटाच्या अंदाजे तिथं झाड झालं की आपण नॉमिनल ही वरचा शेंडा मारून घेतला.
हा.
ह्याला जी ब्रांचेस फुटले ही ह्याला तीन चार तीन चार ब्रांचेस असे फुटले.
हा. त्या झाडामध्ये
ही बेड वल्ला आहे म्हणून ही झाकून गेलेलं आहे, ही बेड वल्लेलं आहे म्हणून. नाही तर इथं ब्रांचेस फुटले, इथं शेंडा मारला की इथं दोन ब्रांच झाले, इथं दोन झाले, इथं दोन. ही मिनिमम पुन्हा पाच सहा पानावर गेले की पुन्हा एक महिन्या पंधरा दिवसांनी डेव्हलप झाड झालं की इथे एकदा शेंडा मारून घेतला, इथं मारला, हा, कळी बिळी सगळं तोडून घेतलं.
हा. शेंडा मारून घेतला आणि कळी तोडून घेतली. हा.
मग इथं पुन्हा इथून बुडातून जी दोन दोन झाले ते इथं वरी प्रत्येकाला दोन दोन अजून वाढले.
हा. फुटले.
म्हणजे बुडातून चार संख्या असल्या तर इथं आठ झाल्या, पुन्हा आठच्या इथं सोळा झाल्या, सोळाच्या बत्तीस झाल्या.
फुटव्यांची संख्या वाढली. हा. सोळा.
बत्तीस नंतर पुन्हा आम्ही इथं एकदा नॉमिनल शेंडा मारला छाटणीच्या अगोदर.
हा.
मग छाटणीच्या अगोदर चांगलं डेव्हलप झाड झालं की वीस जून रोजी दोन हजार चोवीसला छाटणी घेतली.
हा.
छाटणी घेतल्यावर परत
छटणी आपण अं, कशा साईज मधली काडी छाटलेली?
पेन्सिल साईज मधली काडी आपण छाटली, कच्ची पक्की असली तरी पण चालतंय.
बर बर. हा.
मग ती एका छाटणी घेतली वीस ऑगस्टला छाटणी घेतली ती वीस जूनला, सॉरी
साधारण अं, म्हणजे लागवडीपासून किती दिवसांनी आपण छटणी घेतली?
दहा महिने झाले, दहा महिने दहा दिवस किंवा कमी जास्त.
दहा महिन्याचं झाड असताना छटणी घेतली.
हा, छाटणी घेतली.
तर अं, आज अं, दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, तर ह्यांनी लागवड अं, वीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला लागवड केली ती.
हा, वीस तेवीस.
बरोबर एक वर्षाची ही बाग आहे आणि अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे यांनी.
सर्व झाडं एकसारखे आहेत. आपण अ, बघू शकताय साधारणपणे झाडावर ब्रँचेसची संख्या शंभरच्या आसपास आहे. तर अ, सर मला सांगा, तुम्ही छाटणी केल्यावर याला खत व्यवस्थापन कसं केलं?
आपण ह्याची छाटणी घेतली पंचवीस जून पंचवीस जून पंचवीस जूनच्या अगोदर एक चार पाच दिवस खताच्या व्यवस्थापनमध्ये बेसोडोस टाकून घेतला.
हा. बर.
त्या बेसोडोसमध्ये अठराशे चाळीस, पुन्हा एम ओ पी, पुन्हा बायो पॉवर, पुन्हा महाधनची किट, पुन्हा ती अजून काय म्हणतात मायक्रो न्यूटन, सगळे व्यवस्थित कालावधी करून हे बेडवर टाकून घेतलं.
हा. हा. हा.
पुन्हा मोगडा पाळी करून माती वगैरे लावून घेतली, बेड तयार व्यवस्थित करून घेतला आणि पंचवीस जून दिवशी छाटणी केली.
बेड तयार करून घेतला.
आपण डेव्हलप केलेलं जर अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय.
हो. तर
आपण छाटणी करताना हे कमीत कमी तीस पस्तीस पंचवीस पर्यंत अशी पेन्सिल सारख्या काड्या तयार व्यवस्थित झालत्या.
झालेले होते. हा.
हो
तर आता सध्या त्या प्रत्येक काडीला अंदाजे चार ते पाच फुटवे झालेले आहेत.
हो
तर अं, आपल्याला ब्रँचेसची संख्या पंचवीस चौक शंभर म्हणजे शंभर ब्रँचेस तयार झालेले आहेत झाडावर.
हो हो हो.
तर प्रत्येक ब्रँचला दोन दोन फळं आहेत. तर अं, त्याच्यामधले आपल्याला शंभरच्या दोनशे फळं झाली आता सध्या, पण आपल्याला फक्त हेल्दी पन्नासच फळं ठेवायचेत. आणि पन्नास फळाला अं, साधारणपणे अं, पन्नास फोम लागणार आहेत आपले. तर अं, एका फोमपासून आपल्याला तीनशे ते चारशे ग्रॅम माल मिळणार आहे आणि पन्नास अं, फळांचा चारशे ग्रॅम याप्रमाणे वीस किलो आपल्याला ॲव्हरेजली माल मिळणार आहे. तो पण अं, सर्व माल एक नंबरमध्ये मिळणार आहे. जर आपण अं, फळांची संख्या जास्त लावली याला, समजा फोम जास्त लावले, सत्तर ते ऐंशी फोम लावले, तर आपली अं, फळाचे जे वजन आहे ते कमी होणार आहे. अं, जास्त फळांची द संख्या धरली की वजन कमी होतं. तर आपल्याला जास्त फळांची संख्या धरायची नाही, आपल्याला साधारणपणे स- पन्नासच फोम लावायचे आहेत. सत्तर लावले तर आपल्याला फळाची साईज दोनशे ग्रॅम मिळणार आहे. तर दोनशे ग्रॅम अं, म्हटलं तर सात दोन्ही चौदा, पंधरा किलो माल आपल्याला मिळणार आहे आणि तो माल साईजमध्ये पण अं, छोटासा मिळणार आहे. आपला फोमचा खर्च वेस्टेज जाणार आहे. तर अं, या गोष्टी शेतकऱ्यांनी अतिशय अं, काटेकोरपणे पालन करण्याची गरज आहे. बंद कर.